प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी रविवारी गांधी नगर भाग पिंजून काढत प्रचारात आघाडी घेतली.
प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजेली यांनी प्रचारात जोर लावला असून रविवारी गांधीनगर भागात होम टू होम प्रचार केला. यावेळी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी भाजपचे उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे आणि पूजा श्रीकांत वाडेकर यांनी मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगताना प्रभाग नऊ मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्याचा दावा केला.
नमस्कार, जय श्रीराम. आज सकाळी गांधीनगर एकशे सहा झोपडपट्टी आणि प्लॉटधारक ह्या भागात आम्ही सकाळ सकाळी साडेनऊ वाजल्यापासून डोर टू डोर आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. लोकांमध्ये जाऊन लाडकी बहिणीची योजनेचा प्रचार करतोय. या भागात आमदार देशमुख मालकांनी केलेले कामं आणि आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या यांच्या मार्फत जे जे विकास कामं केले ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. आम्ही येताना वीस पंचवीस कार्यकर्तेच होतो, पण आता बघतोय की लाडकी बहीण सुद्धा, सगळ्या लाडकी बहिणी सुद्धा आमच्यासोबत प्रचारात सामील झालेल्या आहेत. लोकांपर्यंत जाऊन लाडकी बहिणीची योजना असेल, महाराष्ट्र शासनाचे काही विकास कामं असतील, सोलापूर सोलापूर शहराचे समांतर जलवाहिनीचा जो प्रश्न सुटला तो सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय.
वाडेकर, प्रभाग क्रमांक नऊ क. आज आम्ही सकाळी उठल्यापासून साडेनऊ वाजल्यापासून आज प्रभागात फिरत आहोत. घरोघरी पॅम्पलेट वाटून चर्चा करत आहोत की आम्हाला मतदान करा आणि विकासाला मतदान करा.
नमस्कार, जय श्रीराम. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गांधीनगर सहा पासून ते एक एक पर्यंत आम्ही घरोघरी पोहोचलेलो आहे आणि घरोघरी जाताना सगळ्यांचं मत एकच आहे की आमदार साहेबांनी जे कामं इथं दिलेत निधी, त्या निधीवरून सगळ्यांनी खुश आहेत आणि आम्हाला म्हणतात की तुम्ही चारही लोक इथं यायची गरज नाही, आम्ही शंभर टक्के तुम्हाला मतदान करू. हे भाग सोडून तुम्ही दुसऱ्या भागात फिरा, आम्ही आहे की इकडे तुम्हाला कशाला असं धीर द्यायला लागलं. म्हणजे प्रतिसाद चांगला आहे या भागात आणि इकडं जास्तीत जास्त लीड येईल असं आम्हाला अपेक्षा आहे.